आम्ही नरदेदनी हरी भजन गायदनी साधू संत केरे मत करो भनभनी गे माळे ज्ञानी सांभाळो ए देवे देव मळो कोणी देव करे विनवणी
वा वा
आम्ही नरदेदनी हरी भजन गायदनी साधू संत केरे मत करो भनभनी देव ज्ञानी सांभाळो रे. पण आपण अवचित नरदेह मळोस पण आपण मांडरे कोणी का मांडरे कोणी भीमा आबदे कोण गणपती बसारो लोकमान्य टिळक गणपती का बसारो इंग्रजी नाती दबायर सग लागो आपण मीटिंग करे देनी काही करे देनी विचार विनिमय करे देनी पण तरुण मंडळ गणपती कन आहे असे असे विचार करे लागो तो इंग्रजींत भाज्या आप वर परिणाम काय हो आब आबेर गणपती गणपती बसार दिने महाराज तो वत काहीच निस्ता पिशू कर रे तांडे निस्ता पता रमचन निस्ता दारू पिऊ करतो काय मकला महाराज चालतो चालतो महाराज गणपती आचो करो बला करो अब जास्त आत्महत्याचो को गणपती पिरियड मेरीच काय चिता चन पिलच पिवचन मरच कालन कालनच काय लाख दोन लाख रुपये काय चिता ना आम पिल दो जना काय गणपती जना हम तरुण मंडळी विनंती करा बापू बोटी कतराई खाओ बापू खाओ मत खाओ काही तर मानो नहीं पण दारून पता मत को राहत्या ये पतार माहिती देखो लारे आपण धर्म युद्धे दिठे काय तो बाईन लोक पतार ऊपर मिलती नहीं बाईन सुद्धा आत्रा पतार निशास पी वाळवती आचो एक काय वर दीव काम करे पी लिए ज्यादा है कि तो सो जाए केरी कळेक लिए तो मार दे मार खाले घर डिग्री आहे घरान बाईन मार दे सो जाए वो तरी लाभ जाए ठीक छ पण पता मत रहो તમને વિનંતી છે અમાર પતા ઘણો આવડ છે ભ્યા કરતા ए मत मत रे मत
वा हा वा वा हा. वा वा. हो. हा. वा वा हा. हा. तांडे बरबादी वा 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 हा. वा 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 मर गेलो लोक हमारा तर मरगो काले लाख दोन लाख घाल दिनो आणि एंट्री पिल दो मरगो वा हाव. हो पिले सो जाओ वा. हो. वा वा. हाव. हा. मद
ए मत मत रे मत
माया
ए मत मत रे गोता मत माया जाळे मा काळा हुबो तो ना गले ना मत मत रे मत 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 रे
वा वा माया.
करण साधू.
साधू संत आपण सूचित करत भियाई माया काही माया मोहनी छ डाकी कैकेर काटो काढ नाकी करतानी संत महात्मा कसे मायार माई गुताळो आचो छेनी नको नको म्हणा दिवणाचा ताव संत महात्मा कसे नको नको म्हणा गुंतू माया जाळी.
वा वा वा. हाव. हा.
एखादी बाई सीतावर तावडे रमवे तो बाई दिवणा कचोन बाळ्या बाळ्या तो मत मत केरी भेन काय मग ठास मत मत केरी तू एवढी तावडे मान मर काय पण खरं वाचतावर उलटो अर्थ मरकच काय होणार तावडे बेसकच बाळ्या तावडे मत एवढी आण मरकच काय ना संत महात्मा आपण सूचित करायचे एंडो मत गुता कतानी ए मत मत रे मत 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 रे मत ए काळेरी उडी पड जाये तो बा
वा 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 वा. हा. हा. वा वा ओ.
छडायनी पाच माये बाबा ए महात्मा रे मत बेटे श्रोता सज्जन हानू भजन सांभळो काही कच सुई पडगी तरी आवाज आवाज आहे हानू सांभळे थांबण्यानं आनंद होच महाराज काही एखादी तरी वाते घरले जाणू आता केला की कोण कोण पुण्याचा होईन सेवक जीव द्वांदिक दुरावले.
वा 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 वा.
आपले माहिती आपले माहिती एक जीवात्मा दुरावगो बाई चलेगी करतानी हाई भजन चवन पुण्य करण करतानी भजन केला कोण पुण्याचा होईन सेवक जीव द्वांदिक दुरावले.
वा. हा. वा वा वा.
ये पुण्य सेवक है कि हमारे दी दुकान की प्रकाश अंकुश राठोड गोरख अंकुश राठोड ये पुण्य सेवक है गे.
वा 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 वा.
वच प्रमाणे ती ओरी दी बेटी मीराबाई मारुती आडे पांगरी आसरे वाळो आणि उषाबाई बदाम चव्हाण गोळेगाम आणि भावकी परिवार सर्व राठोड परिवार ये बाईर पुण्य सेवक है गे.
हा. वा वा.
शुद्ध बीजा बोटी फळे रसाळ गोमटी पुण्य कळू लागायचं का कळू लागायचं हाई जीवात्मा जाय हो जीवात्मा आता तेरा दन आताच शास्त्र कस તમને हम शास्त्र शिवाय बोला नाही देखे शिवाय बोला नाही तेरा दन आत्रच वर करता आपण जे घरे जोत लगाडचा तेरा दन उर सारखी लगाडते रेणो तेल घालते रेणो बोला देर छे आणि पिंड वटायनी का वटायनी पिंड जे वेळेस वो जीवात्मा जो जीव घोटाळ गो काही जन्म घेणे लागे वासनेच्या संगे तेची झाले अंगे हरिरूप वासना जाता जाता रेगी वो जीवात्मा मने मागो मार बेटीला रेगी बेटीर कुहे मार पती देव रेगो वर कुहे अनु जर जीवात्मा घोटाळ गो तो पिंड होता वटायनी जर बामण कच मुली मुली आहे का मग संकल्प करा जावाई संकल्प करा आम्ही चांगल्या प्रकारे सांभाळू आम्ही आईला सांभाळू आम्ही बहिणीला सांभाळू संकल्प करा.
वा. हा. वा. वा वा. हा. हा. वा. वा. वा वा. वा वा. वा. वा.
आणि जना न वटा मग गाय दान करा दान करा दान करू लागत काय दान करू लागच करताना अंगाडे आपण जुने काळेर माई आपण छोरी रियाडी बापा छोरीन जको केरडी दान देते काय
वा.
हा.
केरडी दान देते ते आपली छोरी गाडी बाहेर भांग देते काही आंगड्या गाडी उपर वराड जातो तो जण दान गोदान करू लागायचं.
हा. दे जाऊन.
हाई जीवात्मा तेरा दाडात वन यमपुरीम जायला लागायचं एकोणतीस दाड आणि वत्ती अंग वैतरणी नदीचे वन नदी जायला लागायचं अठ्ठेचाळीस दाड अनु करताना सो दाड लागायचं आणि पचवत्ती अंग कोर्टेर माही फाईल सुरू जावायचं.
वा वा. हा. वा.
आणि वती उपर तीनशे पासष्ट दाड्यांचं जना वर्ष श्राद्ध करे आपण पुण्य पुण्य वर्ष श्राद्ध आणि जनावर निर्णय होच जनावर दुसरो जन्म मळच.
हा. वा वा. मळच.
पण जेर सारू उत्तम आब ये बाई जो कोई मीना पकडे बेटी जमाय कोणी काही वरो पुण्य जन वाटेन खायला काहीच यम धर्म कण मागे तो ई काही पुण्य करायचं जगो जीवात्मान खायला મળच होतं करताना पुण्य कोण लागायचं करताना वो बाई आबेस्तानी हे जो पुण्य आणि तम तेर दाड करे जो कोई पुण्य येर बेरीज वजा बाकी हे बाईन जन्म मळे वाळो सर करताना तम साणे छो तम हुशार छो मकी पांगरी माई गामपरी पंचक्रोशी माई लोकशे हुशार असतात ज्ञानी सका कधी कधी एका दाडच भजन होच आणि कधी कधी हे नाही बी पण तम अकराव्या दाडी ती सुरू कर दिने गंगार पर काही करायचं महाराज दुसऱ्या दाडी ती सुरू कर दस का समाज जागो हेगो तम जागृत हे गे वो बाई नक्कीच काय मिळालो छ पुण्य साठा मिळालो तरी केला की पुण्य हे सोय असे कामावे नाही.
वा. हा. वा वा. हा. हा. वा. हाव. वा. हा.
जेर पुण्य संपको करोनार माई चले गे बोर हस्ती गंगाम कोणी आई तेरमो कोणी हो बारमो कोणी हो काही कोणी हो जण આપણે सेवा भाया के गोसे काय की मग पाण्याआड पान मार गोरून तारल्यू गोरमाटी गामे ती भार रिजो करताना आपण कोरोनार माई आपण बहुतेक लोक गे कोणी बघन महाराज काय करताना करताना आपण भजन कसं छडाय नाही आता केला गे जे बाई गी आज केला गे छडा काही बापही रोके कोणी भेनही रोके कोणी बेटी रोके कोणी रोखतो आणि करताना ए सडायनी रे राजान देशेरो चौधरी आजी सखा शेण मोठे मोठे मत मत रे मत कुदाओ ए मत मत रे मत आओ करण संत महात्मा के लागे सोडविना राजा देशीचा चौधरी आणि सोयरी भली भली कतराई मोठे पामळी आपण सगळा सेण तरी ओ सुद्धा सडा सकेनी ए सडायनी रे बंधून फुटे परेरी भेना तेरी कामिना दूर रे जावा मत मत रे मत मत रे
वा. हा. वा वा वा. हा. वा.
केला सोडविना बंधू पाठची बहीण शेजेची कामिना राय दूर.
वा.
कोई छडावाळो આપણે छेचा मारा सात मिनिट रेगेच फक्त दस पुरे करावं जुमा.
छे छे. हा.
આપણો પ્રેમ સ્નેહ આસો બળીરામ મહારાજ વિષય પર ઉપર બોલે ऊपर बोले भेन भाई भेने बोले सेवा ते आसो सुंदर पैकी गावास.
वा. हा.
सात मिनिटं लुजू पच बळीराम महाराज बोले करता केला की सोडविना बंधू पाठची बहीण शेजेची काय म्हणणार राय दूर. ए तुकाराम रके रोन तोन सडाय कोणा चक्र पाणी शिवाई
मारे
करताना शेवटेन केला तुकाराम केला तुकोबाराया तुका म्हणे तुला सोडीन कोण एका चक्रपाणी वाचून या.
वा.
करताना આપણો નામ ફક્ત દેવેરું નામ આપણે મુખેમ રેણું.
हा.
आपण भक्ती करणू दान धर्म करणू अन्नदान करणू अन्नदान हे दृढ आयुष्य.
वा वा.
आनेर दान की देतो आयुष्य वाढायचं उदक दान हे सदा सुखी.
हा.
आनेर दानेबद्दल एक दृष्टांत दुजू.
वा.
उदाहरणार्थ पांगरी तांडेम एक बाई सात वर्ष छिचाबर छेचा.
हा.
वतेन महाराज आयो एक महाराज आयो कारण पकडा आपण नारद स्वामी आयो आणि ओन देखली बाईन केला कोणतरी महाराज दकाव लागो बाधा बंदगी शेले हारगी चुकला लागो अतिथी हे घराचे वैभव संतुष्ट श्री घरची लक्ष्मी आणि प्रेम घरचा पाया.
वा. वा.
प्रेमेती तांडे रेकतो बबन महाराज कोई बेसेतच काय हा घरेम प्रेम रेकतो आणि प्रेम हीच आनंदच.
हा. वा.
बाई पाट मेळ दिनी ओपर पग धोना की हो महाराजेर गंदबिंद लगाना की घरे मा बसार आसन घालून बसार दिनी पियन पाणी देना की लोटा आणि बारक्या असं म्हणतो करून बेगी पगू पडदी.
हा.
महाराज कला बाई आवडा मोठं बारक्या का करण्याची.
वा.
महाराज कला सात वर्ष हेगे आणि धन्यट काही कमती छे मालक याचो सासू आज नणदे आचे आचेच कलागो पण मन कलागो संतान छे निकलागो पच तम कतरो चोकलागो ई केलागो नारद मग त्रिभुवनेम जाऊन मग देव का नाही जाऊन चुकलागो पच मार खातो देख नाचो निकलागो मन का बेट बेटा है नहीं.
संतान छे. वा. वा वा. हा.
नारद उजगे ब्रह्मदेवन कलागो पांगरी तांडे मुरुक मा बाईच कलागो वन छिचार का छी महाराज देवन कलागो काढ ओर खातो काढे खातो देव केलागो ओन सात जन्म छिचारे हाळ कोणी कलागो का वो आंगेर ना कलागो हाईक ब्रह्म हत्या कर मेली बबन महाराज छोरी रिकतो मारना के रो छोरा रे तो रकाड मेले रो देव काय करत छोरी हिन मारना के तो उजी छोरी दस उजी छोरी दस जो हानु सात छोरी मारना किस कलागो जेर करता वो वांस कलागो ओन ओन छिचावर छी कला कोण द्याला पडा फोटो आया नारद पूछो बाई महाराज काही वाट सकला बाई तू सात जन्म वाया जरी किती तो छिचार ह्याला कोणी कला का कलागो तू कलागो छिचार ब्रह्म हत्या करी मेली कलागो चले को नारद.
वा. हा. वा. मारणार. वा वा. वा. हा. वा वा वा. वा.
आणि लारती एक महाराज आयो कसे बदले करे आपण अन्नदान दरड आयुषी.
हा. वा.
लारती एक महाराज आयो भूको येतो काय ती तीन दाडे तू काय करू एक एक बाटी दिने तो एक छोरा दुचू दी बाटी दिने तो ती छोरा दुचू तीन बाटी दिने तो तीन छोरा दुचू याडी याडी इकडं असंच कला वापस महाराज महाराज आज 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 महाराज पाट मेल दिनी पग धोना की आणि पस बाई तीन बाटी खाई जाय कारण पातळी बाटी नाकी घसन पातळी बाटी दी तीन भाजी दूध बीध आशीर खोडी फळीर बेर खोडी देना की महाराज तीन बाटी खालतो जो बाई कला तार खोळो भरा जाय.
हा. वा. हा. वा. वा.
महाराज चले पण पंधरा दाडे बाई गर्भ गर्भवती हेगी दन चले गे. बाबा महाराज तीन वर्ष तीनशे जावर गे.
वा.
काय गो संत कृपा झाली इमारत फळे आली. संतेकन मळजो देवकन मळे संतेर बोल भुकेनी.
ओके.
आणि पस तीन वर्ष नाराज आज निकला ही डोकरा के तो कला मनशी जावर कोण हेळा करून महाराज वराव कला काय काय लबाड महाराज शिकला तू छिजावर कोण हेळा करून केतो कला काय के ये तीन छिजार महाराज शिकला गो तारला एक महाराज आहे तो कला एक बाटीने एक छोरा तुझ दी बाटीने दी छोरा तुझ कला तीन बाटी ओन घाल केला तीन छोरा देणार जनामय मार माता भगिनी को अन्नदान करती जाओ.
वा. वा वा. वा. वा वा वा.
भुकेन काय भुके को रोटी आणि प्यासे को पाणी. हीच धर्माचं भुकेन बाटी खराणू तरसेन पाणी पळाणू पण आपण वोल्टोच बबन भ्या धापो धुपो काही नाही.
वा. हा.
आज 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 फेकत आजो खो मुका माझो म्हणजे काही अपेक्षा येन खरा तर आपण काहीतरी मळी भुकेन काही मळे आलं जण काय आचो रे को आजो आजो कसं हानू छेनी केनी बी मदत करणू ऐकून करताना केला की अन्नदाने दरडा आयुषी दान करणू.
वा.
ए अभी एक बडा सेन काय करायचं आपल्याला ए शरणा जाओ ओ सेवा भायानर शरणा जाओ ए भाग्यवान केणो ना जाओ शरण पंढरी वाळे ना शरणा जाओ शरणा जाओ रे. कारण संत महात्मा आपण सूचित करायचं भाग्यमा वंत मनोजया शरण गेले पंढरीराया.
वा.
भाग्यवंत मनोजया शरण गेले आपण क्या भाग्यवान केळू जो जावस पोराकडे भायार धोकेन कोण काय का जायचं आपल्याला ए तरगे तरी भरोसा ओ नाम धारा केरो ठसा शरण जाओ शरण जाओ.
वा वा. हा.
करताना केला के तरगे आती लार बी तरगे ना आजी तरे वाळाचा तरले तरले तरतील हा भरोसा.
हा. वा वा.
जुरी राजा सेवा भायार नाम लिधो नाव तरन चलेगी.
वा.
पारी छोरी सेवा भायान भजी और येतुड जिवंत करनाको वो सुक्तापुरी ना लोक भायान सरणा होते राक्षस भाया मार नाको.
किदो. हा.
करतानी भजन कच तरले तरतील तरेवाळ छपण कर आपण नाम लिधे तो तरले तरतील हा भरोसा ही नक्की भरोसोच पण केला नाम धारकाचा ठरसा ठसा करताना केला गे ए शरणा जाओ
वा वा. ठसा. हा.
शरण जाओ. ए गाये देख पुराणी, तुकाराम केरो वेदवाणी. शरण शरण जाओ.
ओ सेवालालेना.
आओ ये काही हम तुमने जे केरेचा हमार मनेर कोणी केरे गायली पुराणी जे पुराणे छ वोच वोच हम गायचा भारे रे एक छे हमार पदरेर छे.
वा
तुका मने गायली पुराणी, तुका मने वेदवाणी.
वा हा.
आज शेवटेर एक गजर करून कार्यक्रम आज समाप्त करतो. महाराज बोले आ शेंटाळी होता. ए नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
हे नामदेव कीर्तन करे पुढे देवाचे पांडुरंग.
ए नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
हे नामदेव कीर्तन करे पुढे देवाचे पांडुरंग.
ए धना मने ज्ञानदेवा बोला अभंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव.
पुढे पांडुरंग. हे नामदेव कीर्तन करे पुढे देवाचे पांडुरंग.
ए नाचता नाचता देवाचा गळाला पितांबर.
बाबा.
सावध होई देवा ऐसे बोले कबीर.
हे नामदेव कीर्तन करे पुढे देवाचे पांडुरंग. हे नामदेव कीर्तन करे पुढे देवनाचे पांडुरंग.
ए साधू या संतांनी देवाच्या धरले मनगटी.
बाबा.
काय झाले म्हणून दचकले जगजेटी.
हे नामदेव कीर्तन करे पुढे देवाचे पांडुरंग. हे नामदेव कीर्तन करे पुढे देवाचे पांडुरंग.
हो येळे हा अभावी हमार वेळ वेगी. ये जाय हो जीवात्मा गीताबाई अंकुश राठोड महाराज घराणे माहीर ही बाई सतवंती येन पुण्यकाळ साधगो. गणेश भगवंतेरो आगमन उत्तरायण काळ આપણે हिते सारू आपण रोया बाई रोय छे मरण आचो आणू हाय देवे नमस्कार जाय आपण काय नाही तो काही मरण देख रहा महाराज.
वा वा
वा वा वा.
बाटी घालणी कोटाम फेक मेले आंघोळी छे पाणी छे काही छे आणि कुकुलेन जा काही भाग्यवंती रच काय बाई कुकुलेन गीच भाई बाईन काळ साधगो.
हा. वा वा वा.
बाई पुण्यवान छ. आत्रा के तो हो मग और दोई सुपुत्रे नाही कार्यक्रम घडानलाय.
वा.
वो अंकुश भ्यान बाई जो पती से कार्यक्रम घडानला अकरावे दाडे तीस. तर धन्यवाद भैया, तम भाग्यवान छो, तम पुण्यवान छो.
वा.
आणि जास्त श्री आजी हमारो हरी महाराज हमने न आता अपेक्षित किदो कती बलावचू वन जर जत कमतरता वाटवत बलावचू आणि हम जावाच छा आणि वन जल्दी सेवा भाया प्रश्न को असे दगदगीर काळे कोण संस्था निर्माण संस्था मळी होणं सेवा भाया कृपा करना को आत्रा के तो म कार्यक्रम आता स्टॉप करू छु.
वा
हमारा प्रेम स्नेही हमारो गुरु बंधू बळीराम महाराज सुंदर पैकी कार्यक्रम करछ आणि भानु बेटेचो बापू घण्याच साष्टांग दंडवत मस्त बेटेचो जुज बेसो महाराज कार्यक्रम सुरुवात करू.
वा वा.
जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय.
जय सेवालाल, जय नाईक.